या वर्षीचा स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर सामाजिक पुरस्कार डॉ भरत वतवानी यांना जाहीर झाला असून उंडाळा येथे अठरा फेब्रुवारी होणाऱ्या कार्यक्रमात त्यांना या पुरस्काराचं वितरण करण्यात येणार असल्याची माहिती रयत सहकारी साखर कारखान्याचे जर्मन अॅडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली उद्याच्या अठरा फेब्रुवारीला नेहमीप्रमाणे स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब उंडाळकर स्मारक समितीच्या वतीनं जो गौरव पुरस्कार दिलेला दिला जातो त्या गौरव पुरस्काराचे यावर्षीचे जे मानकरी आहेत ते डॉक्टर भरत वाथवानी की ज्यांनी रॅमंड मेगेसेस पुरस्कार या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेला आहे त्यांचं मुख्यतः कार्यक्रम म्हणजे काम हे मानसोच्चार तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी ते करतात त्यांनी आजपर्यंत श्रद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ सात हजार लोकांना या सेवे सेवा केलेली आहेत आणि त्या लोकांना त्यांनी के बरं केलेलं आहे त्यांची निवड या ट्रस्टच्या वतीनं त्यांच्या विश्वस्तांनी त्यांची निवड केलेली आहे आणि हा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान होणार आहे ते ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब आहेत त्यांच्या हस्ते हा आपण पुरस्कार प्रदान करतोय अगदी मागच्या दोन वर्षापर्यंत काकांनी हा अठरा फेब्रुवारीचा कार्यक्रम हा स्वातंत्र्य सैनिकांचं अधिवेशन या पद्धतीनं चालू केलं होतं पण नजीकच्या काळामध्ये स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं अशा व्यक्ती आता हयात नाही आहेत म्हणून आपण त्याला जोडून या ठिकाणी या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी जे सीमेवरती सैनिक म्हणून लढत आहेत त्या सैनिकांनाही आपण या ठिकाणी बोलवतो त्यांचा मान सन्मान करतो आहे आणि त्यांनाही या ठिकाणी मार्गदर्शन व्हावं म्हणून आपण ब्रिगेडियर साहेबांना या ठिकाणी बोलवलेला आहे अशा पद्धतीनं हा अठरा तारखेचा कार्यक्रम दुपारी तीन वाजता आपण या ठिकाणी संपन्न करतो आहे त्याच्या आधी येणाऱ्या पाहुण्यांना आणि सर्व व्यक्तींना या ठिकाणी आपण भोजनाची व्यवस्था केलेली आहे माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की, की, की आपल्या माध्यमातून या कार्यक्रमाचा प्रसार व्हावा आणि त्यातून जी ही परंपरा आहे गेली बेचाळीस वर्ष काकांनी सातत्यानं हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे त्यांच्याच पाऊलवटेवरती आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो आहे हे ट्रस्ट चालण्याचं काम करते आपण सर्वांनी याला सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो जय हिंद एस न्यूज मरांचे नाते आपुलकीचे